नाही काँग्रेसच्या अंतर्गत बाबी ज्या आहेत त्यामध्ये आम्ही काय भाष्य करणं योग्य ठरणार नाही आणि काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे कुरबुरी काय वगैरे असतील मतभेद असतील तर ते मिटवायला आणि पक्ष चांगल्या पद्धतीने चालवायला बघा मनोज जरंगे पाटील ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा आहेत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला आहे त्यामुळे साहजिकच आहे भारतीय जनता पक्षाच्या या टोळीने त्यांचं आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे पण त्यामध्ये काय तथ्य नाही आरोप निराधार आहेत ते शंकराचार्य शंकराचार्यजी काल आले होते मातोश्रीवर शिरोड त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत उद्धवजींना आणि ते शब्द त्यांचे खरे ठरवत अशी मला भगवंताकडे माझी प्रार्थना आहे

नाही ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू पुनश्य एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल त्यांच्या बुद्धीची क्यू करावीचे वाटते जर पाकिस्तान जर इथे असेल पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं आताच सरकार आहे त्यांनी त्याचा शोध घ्यावा पण <coughs> प्रामाणिकपणे जे इचलकरंजी मध्ये राहत आहे त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपण आहे शरद पवार साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी समाजाला